तुम्ही मला नाही तर मी तुम्हाला निवडले आणि नेमले आहे, यासाठी की तुम्ही जाऊन फळ द्यावे आणि तुमचे फळ टिकावे, यासाठी की जे काही तुम्ही माझ्या नावानं पित्याजवळ मागाल ते त्यांनी तुम्हाला द्यावे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चर्च कमिटी संत फिलिप्स चर्च नाशिक रोड यांच्या वतीने रेव्ह रुपेश निकाळजे यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. सर्व आप्तेष्ट मित्रमंडळी, परिवार, घरातील सर्व लहान थोर मंडळी तसेच धर्म उपासक आणि लहान लेकरे यांच्या उपस्थितीत सायंकाळी प्रार्थना व आशीर्वाद देऊन या ठिकाणी संपन्न झाला. याप्रसंगी केक कापण्यात आला. रेव्ह रुपेश निकाळजे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी धर्मगुरू तसेच सर्वांनी शुभेच्छा सप्रेम भेट या ठिकाणी याप्रसंगी देण्यात आल्या. रेव्ह रुपेश निकाळजे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि आपल्या भावना याप्रसंगी मांडल्या. याप्रमाणे त्या सण त्यांना सर्वांनी शुभ आशीर्वाद देऊन आनंद व्यक्त केला. तसेच या भावी वाटचालीस पुन्हा सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊन याप्रसंगी सर्वांसाठी भोजनाचीही या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली होती. सर्वांनी या ठिकाणी भोजनाचा स्वाद घेतला. त्याचबरोबर सर्वांनी रुपेश निकाळजे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण निटावणे.
कधी विचार केला आहे? आज वाढदिवसा प्रित्यर्थ किंवा या ठिकाणी आम्ही बसलेलो असताना आज थोडासा विचार करूया की ऍज अ ख्रिश्चन, एक ख्रिस्ती या नात्याने देव माझ्याकडनं काय अपेक्षा करत आहे, त्याने का मला ख्रिस्ती म्हणून या जगामध्ये पाठवलं, मग त्याच्या प्रती माझी काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे, काय माझी त्याच्या प्रती, मी काय त्याच्या प्रती केलं पाहिजे. प्रार्थना, देवाचं वचन, आराधना, स्तुती या पलीकडे देवाला हवं आहे. ज्या वेळेस इस्रायल लोकांनी राजा मागितला त्या देवाला.
वर्ष सांभाळलं आणि आतापर्यंत त्यांनी राखलं. माझ्या प्रत्येक लढ्यामध्ये परमेश्वराने मला सहकार्य केलं. आज तुम्ही माझ्यावर प्रेम करणारे, प्रीती करणारे तुम्ही सर्वजण या माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. विशेषतः सर्व आचार्यांचं, सर्व पाळकवर्गांचं, सर्व एक्झिक्युटिव्ह कमिटीचं आणि विशेषतः माझे मित्र संजय वाघमारे यांचा मी आभार मानतो. पाळक साहेबांचा आभार मानतो. पाळक साहेबांना फक्त फोन केला आणि ते आले. आणि सर्वांचं मी पूर्ण पुन्हा एकदा आभार मानतो आणि आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाला जाऊ. तेच लोक माझी मागणी करतील हा माझा पूर्ण विश्वास आहे आणि एक ना एक दिवस ते होईल. आणि प्रभू करो या सर्व गोष्टी देवाच्या इच्छेप्रमाणे होण्याकरता परमेश्वराने सहकार्यांनी खजिनदार आहेत, आमचे एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर आहेत. सर्वांची इच्छा होती की मी या मंडळीमध्येच प्रिस्ट इन्चार्ज म्हणून कामकाज करावं, परंतु या मंडळीचे दोन भाग होऊन मी या मंडळीमध्ये कामकाज करणं माझ्या देखील बुद्धीला पटत नव्हतं. आम्ही अगोदरच सर्व गोष्टींची विचार विनिमय केला होता आणि शेवटी सर्वांचं एक मत झालं की रुपेश निकाळजे, रेव्हरंड रुपेश निकाळजे हे सेंट फिलिप चर्चलाच राहतील.
परंतु अशा परिस्थितीमध्ये मी माझं मत मांडलं, जे आमचं अगोदरच ठरलं होतं, आणि त्या ठिकाणी मी सांगितलं की मला त्या ठिकाणी देऊ नका. माझ्यामुळं जर त्या मंडळीचे दोन भाग होत असतील, माझ्यामुळं जर त्या मंडळीमध्ये दुफळी निर्माण होत असेल, माझ्यामुळं जर त्या मंडळीचे दोन तुकडे होणार असतील आणि पर्यायाने धर्मप्रांतामध्ये देखील दोन प्रत्येक मंडळामध्ये दोन दोन भाग होणार असतील, कारण.